सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राज्य सरकारनं आकडेवारीची हातचलाखी दाखवून पूरग्रस्त शेतकऱ्यांची थट्टा केल्याची टीका आमदार रोहित पवार यांनी केली आहे. आमदार पवार यांनी शहरातील महावीर भवन इथं शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. कांदा काढला पण चांगला भाव नसल्यानं बाजारात विकायला नेला नाही. एवढ्या कष्टानं घेतलेलं पीक शेवटी रोटावेटर खाली गाडावं लागलं. सरकार कुठं आहे, दिवाळी तरी कशी साजरी करायची, अशा शब्दात टेंबरेवाडी येथील शेतकरी सखाराम डोंगरे यांनी आपली व्यथा मांडली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाच्या हरिगाव मळ्यावरील तीनशे एकोणचाळीस रोजंदारी कामगारांना न्यायालयाच्या आदेशानुसार दोन हजार आठ ते दोन हजार बारा या सालातील पाच लाख सत्तेचाळीस हजार दोनशे अडुसष्ट रुपयांचा बोनस मिळाल्यानं कामगारांची दिवाळी गोड होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून नशेचं इंजेक्शन विक्रीचं श्रीरामपुरातून मोठं रॅकेट चालवलं जात असल्याची माहिती समोर आली आहे. यापूर्वी तीन ते चार वेळा श्रीरामपुरातून पोलिसांनी नशेचे इंजेक्शन जप्त केले आहेत. कालही श्रीरामपूर जवळील खंडाळा येथील एका मेडिकलमधून एलसीबीच्या पथकानं नशेच्या चाळीस सीलबंद बाटल्या हस्तगत केल्या आहेत. या प्रकरणी औषध विक्रेत्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वंजारी समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण मिळावं आणि समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावं या प्रमुख मागण्यांसाठी वडगाव इथं तीन जणांचं उपोषण दहा दिवसांपासून सुरू असतानाच त्यांना पाठिंबा देण्यासाठी शुक्रवारी तेथील ग्रामस्थांसोबत महिलांनी तलावात उतरून जलसमाधी आंदोलन केलंय. त्यामुळे प्रशासनाची धावपळ उडाली आहे. तब्बल तीन तास चाललेलं हे आंदोलन जिल्हाधिकारी उद्या भेट देणार या आश्वासनानंतर मागे घेण्यात आलंय. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया पुढील Batamya. अकोले तालुक्याच्या इतिहासात शुक्रवारी पहिल्यांदाच सर्व विभागांचे प्रमुख अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, मंडल अधिकारी यांच्या समवेत आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या उपस्थितीत संपूर्ण तालुक्याची आमसभा पार पडली आहे. यावेळी दोनशे सत्तेचाळीस नागरिकांकडून साधारण सव्वा बाराशे सार्वजनिक आणि वैयक्तिक समस्या प्रश्न उपस्थित करण्यात आले.
राज्यातील वीज कंपन्यांनी विक्री केलेल्या विजेवर अतिरिक्त विक्रीवर लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीस मान्यता देण्यात आली आहे. यातून प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेला निधी मिळविता येणार असून त्यातून राज्यातील कृषी पंपांना पुरेशी आणि दिवसा वीज उपलब्ध होणार आहे. रात्रीच्या वेळी बिबट्याच्या दहशतीमुळे भीतीखाली गेलेल्या शेतकऱ्यांना त्यामुळे दिलासा मिळाला आहे. अतिवृष्टीमधून अकोले तालुका वगळल्यामुळे तीव्र संताप व्यक्त होत होता. माजी आमदार वैभव पिचड यांनी नाशिक इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. अकोले तालुक्यात यावर्षी अनेक वेळा अतिवृष्टी झाली. जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस अकोले तालुक्यात पडलाय. मुळा, भंडारदरा, आढळा धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहून गेलंय. अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे अकोले तालुक्यातील सर्वच प्रकारच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे अकोले तालुक्यावर झालेला अन्याय दूर करण्याची मागणी केली. मुख्यमंत्र्यांनी देखील प्रतिसाद दिलाय. घर मालक बऱ्याचदा बाहेरगावी जायचे असल्यास भाडेकरूलाच लक्ष ठेवायला सांगतात, पण सगळेच भाडेकरू चांगले नसतात. राहाता तालुक्यातील लोणी बुद्रुक इथं भाडेकरूच घरफोड्या निघाल्यानं खळबळ उडाली आहे. लोणी बुद्रुक येथील चित्रालय सिनेमागृहालगत रमेश जगन्नाथ विखे यांचं घर आहे. त्यांच्या खोल्यामध्ये शिर्डी येथील अक्षय सुरेश गायकवाड हा भाडेकरू म्हणून राहतोय. दोन ऑक्टोबर रोजी विखे यांना बाहेरगावी कामानिमित्त जायचं असल्यानं त्यांनी घराला कुलूप लावून सकाळीच निघून गेले. सायंकाळी घरी आले तेव्हा त्यांना धक्काच बसला. घराचं कुलूप डुप्लिकेट चावीनं उघडून त्यांचे कपाटातील सोन्याचे दागिने चोरून नेण्यात आल्याचे त्यांच्या लक्षात आलं. लोणीसारख्या गावात अनेक भाडेकरू राहतात, त्यांच्यावर विश्वास ठेवतात. घरमालकांना विचार करावा लागेल. घरमालकांनी भाडेकरूंची संपूर्ण माहिती ठेवावी, त्यांचा आधार कार्ड घ्यावा आणि त्यांची पार्श्वभूमी तपासून घर भाड्यानं द्यावं, असं आवाहन लोणी पोलिसांनी केलंय. राहता बाजार समितीत काल कांद्याला अठराशे रुपये भाव मिळाला. काल कांद्याच्या सात हजार नऊशे एक्केचाळीस गोण्यांची आवक झाली आहे. कांदा नंबर एक ला चौदाशे रुपये ते अठराशे रुपये भाव मिळाला. कांदा नंबर दोन ला नऊशे ते तेराशे पन्नास रुपये भाव मिळाला. कांदा नंबर तीन ला चारशे ते आठशे पन्नास रुपये भाव मिळाला. तर गोल्टी कांद्याला सहाशे रुपये ते अकराशे रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला दीडशे ते तीनशे रुपये भाव मिळाला. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.